बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी नुकसान झालंय, कारण की अ, जुलैमध्ये जे आहे ते एकदम अंतिम अ, टप्प्यामध्ये त्यांच्या पेरण्या झाल्यात. अ, कस खरं पाहिलं तर त्यामुळं शेतकरी मोठ्या अडचणीत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मी बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यामध्ये आहे. परळी तालुक्यातील नागापूर सर्कल आहे. सध्या परिस्थिती शेतीची जर पाहिला गेलं तर अ, जुलैच्या अंतिम टप्प्यामध्ये पेरण्या झाल्यामुळं शेती पिकांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आपल्याला पाहायला मिळतंय. आणि अ, काही ठिकाणी अ, जर पाहायला गेलं तर जमीन लेवलच जे आहे ते या ठिकाणी सोयाबीन दिसतंय. कपाशीची देखील लागवडीची देखील परिस्थिती तीच आहे. आणि आपण शेतकऱ्यांच्या बांधावरून शेतकरी माझ्यासोबत आहेत. काय हे पीक जेवढं काय तुम्ही त्याच्यामध्ये घातलंय तेवढं निघेल ही अपेक्षा आहे?
तुम्ही पाहताय, काही पण निघणार नाही त्यामध्ये. एक तर उशिरा पेरणी झाली आणि पहिला मोठा पावसानं खंड दिला. जूनमध्ये तर पाऊसच नाही आमच्या या मंडळामध्ये किंवा या परिसरामध्ये.
काही काही ठिकाणी खरं पाहिलं तर जसं की आपण आंबेजोगाईचा परिसर पाहतोय त्या ठिकाणी चांगली पिकं दिसत आहेत. मात्र असे काही अ, परिसर आहेत मग मंडळनिहाय वगैरे काहीतरी शेतकऱ्यांनी पंचनामे करायला पाहिजे अशी मागणी वगैरे तुमची असणार?
हा, मंडळनिहाय पंचनामे करावे. नागापूर मंडळमध्ये भरपूर पाऊस झाला आहे, पिकाचे नुकसान झाले आहे भरपूर. सुरुवातीला पाऊस पडला नाही, आता मागून पडला आहे आणि त्याच्यामुळे भरपूर नुकसान झालं आहे पावसामुळे.
काय सरकारकडं काय मागणी आहे, पालकमंत्र्याकडं काय मागणी असते? आज पालकमंत्री बीड दौऱ्यावर आहेत.
पालकमंत्रीकडे मागणी हीच की बाबा शेतकऱ्यांना भरपूर राहिलेलं अनुदान, या चालू वर्षाचं अनुदान मिळावं, एवढीच शेतकऱ्याला अपेक्षा आहे.
जी सोयाबीनची जी परिस्थिती आत्ता आपण पाहतोय तशी अ, कपाशीची देखील परिस्थिती तशीच आहे.
तसंच आहे ना, जूनमध्ये ऐंशी टक्के वापनच झाली नाही, वीस टक्केच वापन झाली आणि आता पाऊस पडला त्याच्यातून नुकसान झाली आहे.
त्याच्यामध्ये आणखीन देखील असं समजतंय ज्या काही पेरण्या झाल्या आता जुलैच्या देखील अंतिम टप्प्यामध्ये त्यातलं देखील काही फिरलं गेलंय, असा काही प्रकार वगैरे झालाय?
आहे ना, फिरलं आहे ना, पावसानं नाही पडलं तर उगवलं नाही काही, फिरलं आहे काही, पाणी साचून गेलं आहे.
आता
हरणानं काय नुकसान केली, खाल्लं आहे हरणानं बघ जे आलं.
आता ह्याच्यामध्ये पाहिलं गेलं तर हे पूर्ण अ, जमीन जी आहे ही अ, म्हणजे तणाची वगैरे देखील मशागत वगैरे पिकाची करताय ना? सतत पावसामुळे.
काय पावसामुळं काहीच करता येईना आणि ते पाऊस असं यायला की म- माणसा मशागत सुद्धा करता येईना.
खरं तर अ, आता परिस्थिती पाहायला गेलं तर वेगवेगळ्या माध्यमांवरती आपण वेगळ्या बातम्या पाहायला मिळतो, मात्र शेतकऱ्यासंदर्भात कोणतीही संघटना वगैरे पुढे येताना दिसेना झालंय किंवा पक्ष पुढे येताना दिसेना किंवा अधिवेशनामध्ये अ, ज्या विषयावर शेतकऱ्यासंदर्भात चर्चा व्हायची ती कमी प्रमाणामध्ये दिसत आहेत. याचं कारण काय असावं?
कारण त्याचं एक आहे, मुद्दे उचलायला लागलेत असे काही नाही आहे.
पण प्रमाण कमी झालं असं वाटतं?
हा, नक्कीच कमी झालं आहे प्रमाण.
शेतकऱ्यांचं सरकार अ, ग- सरकारचं शेतकऱ्यांकडलं लक्ष दुर्लक्ष होते असं वाटतंय?
हां, शेतकऱ्याकडे दुर्लक्ष आहे सरकारचं. सरकार काही बघत नाही शेतकऱ्याकडे. शेतकऱ्याला अनुदान स्वरूपात काहीतरी मदत द्यावी, तात्काळ पंचनामे करावे.
आणि राहिलेला विमा पण ताबडतोब द्यायला पाहिजे. आज शेतकऱ्याची परिस्थिती फार बिकट आहे.
कधी कधीचा पीक विमा के- राहिलेला आहे?
आपल्याकडं बावीस तेवीसचा देखील विमा राहिलेला आहे. हां, तेवीस चोवीसचा देखील विमा राहिलेला आहे आणि वीसचा विमा तर आणि रखडलेलाच आहे, तो तो का अद्याप मिळालेला नाही.
सरसकट.
अनुदानाचा आहे तसंच. सगळ्या बाबतीमध्ये सरकार हे अपयशी ठरलेले आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या शेतकऱ्यांची येत असलेल्या प्रतिक्रिया आणि जशी आता अ, या पिकाची अवस्था आहे, सोयाबीन पीक आहे आणि या पिकाची परिस्थिती जशी तशी प्रत्येक शिवारातली पिकं जी आहे ते जशाच तशीच, फक्त अ, काही ठिकाणी जूनमध्ये पेरण्या झालेली, काही भागामध्ये बीड जिल्ह्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीचे आपल्याला पिकं दिसत आहेत, मात्र काही भाग जो आहे तो अशा परिस्थितीचा आपल्याला पाहायला मिळतोय आणि या शेतकऱ्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला बीडमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
किसान सभेत.
कॅमेरामॅन सोबत सूर्य दुबीड, बीड, परळी.